भक्तीपासून दूर जातो, श्रद्धेपासून दूर जातो आणि तो एक विकेंद्रित व्यक्ती बनतो अर्जुना. तो सदैव द्विधा मनस्थितीमध्ये असतो, त्यामुळे त्याचे मन, चित्त, अंतःकरण अस्थिर होते, अस्वस्थ होते, अशांत होते अर्जुना. तो मनुष्य गरिबांना अन्नदान करत नाही, तो मनुष्य गरजू व्यक्तीला कधीही मदत करत नाही. तो व्यक्ती सदैव मी, मला, माझे ह्यासाठीच जगत असतो. शारीरिक स्तरावर जगणारा हा स्वधर्माचे पालन न करणारा मनुष्य असतो अर्जुना. पैशामुळे आणि पैशाद्वारे मिळणाऱ्या भौतिक सुखामुळे त्या मनुष्याला